ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी शाकंभरी नवरात्र उत्सव माहिती व उपवास कसा करायचा व ही नवरात्र का करतात व देवीची कथा तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वर्षभरात एकूण 4 नवरात्रे येतात. पहिली चैत्र नवरात्र, दुसरी आषाढ नवरात्र, तिसरी शारदीय नवरात्र आणि चौथी शाकंभरी नवरात्र म्हणजेच पौष नवरात्र. चैत्र नवरात्र गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. आषाढ नवरात्र प्रतिपदापासून ते नवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. तरी शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र उत्साहात साजरी केली जाते, परंतु आषाढ नवरात्र व शाकंभरी नवरात्र ह्या गुप्त नवरात्री आहेत. याबद्दल अनेकांना पुरेशी माहितीही नसते. काय आहे या नवरात्रीचे वैशिष्ट्य आणि ती कशी साजरी करतात याची सविस्तर माहिती आपण पाहूयात. यंदा शाकंभरी नवरात्र 7 जानेवारीपासून सुरू होत आहे व 13 जानेवारीला शाकंभरीचे घट उठत आहेत. सुरुवात ही देवीच्या आवडत्या वारी अर्थात मंगळवारी होत असल्याने या उत्सवाचे महत्त्व अधिक वाढले आहे. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. ह्याचे सारे पूजाविधी हे आश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असेही आहे. या बनशंकरीचे विजापुरातील badami येथे मंदिर आहे. या काळात तेथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. आपण शाकंभरी नवरात्रीची कथा पाहूयात. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्नपाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जनांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले. म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना करूया. या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केले म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले अशी कथा आहे. शाकंभरी देवीचा नैवेद्य काय आहे ते आपण पाहूयात. ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्र उत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात.
पौष पौर्णिमेला देवीला 60 भाज्या आणि 60 कोशिंबिरींचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.